संत भगवान बाबा पुण्यतिथी, सारसनगरात भक्तीचा 9 दिवसांचा सोहळा. संत भगवान बाबा व संत वामनभाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त सारसनगर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून हा सोहळा 4 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान मोठ्या भक्तिभावात साजरा होत आहे. संत भगवान बाबा सेवाभावी ट्रस्ट व भक्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, महिला भजन, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन व हरिजागर असे दैनंदिन उपक्रम होत आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा लाभणार असून 11 जानेवारी रोजी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने सोहळ्याची सांगता होणार आहे. कार्यक्रमाच्या शुभारंभप्रसंगी मान्यवर, कीर्तनकार, भजनी मंडळ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचक्रोशीतील भाविकांनी या पुण्यतिथी सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे आपला अखंड हरिनाम सप्ताह उभा राहिलेला असून त्याचबरोबर आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या वार्डमध्ये 4 उमेदवार उभे आहेत राष्ट्रवादीचे. आणि आज असा क्षण आहे की अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणारा जो क्षण आहे, जे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे 2 उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, त्यापैकी आपल्या वार्डचे माननीय प्रकाशजी भागानगरे हे एक त्यामध्ये बिनविरोध झालेले आहेत. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि त्याचबरोबर राहिलेले 3 जे उमेदवार आहेत, माननीय सुनीता भगवान फुलसौंदर, गणेशजी भोसले आणि चोपडा साहेब यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देणार आहोत. कारण तेही निवडून येणार हे तर नक्की आहे, परंतु आपल्याला त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे आणि एक नवीन इतिहास घडवायचा आहे. माननीय जी प्रकाशजी भागानगरे यांना पण आपण त्यांनी त्यांच्या कामाची पावती त्यांना भेटलेली आहे, कारण ते सर्व महिलांमध्ये अतिशय असे प्रेमाचे नगरसेवक आहेत. कुठल्याही क्षणी फोन केला का लगेच उपस्थित राहणार आणि बाकी सगळे नगरसेवक आपल्याला आपल्या वार्डला एक अतिशय चांगले लाभलेले आहेत. आज त्यांना आपण शुभेच्छा देणार आहोत आणि प्रकाशजी यांचा सत्कार करणार आहोत. त्याआधी आपण दीप प्रज्वलन करू आणि त्यानंतर माननीय मान्यवरांचा सत्कार करू.
संत भगवान बाबा व संत वामन भाऊ यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गेल्या 18 वर्षापासून सलग होणारा हा सप्ताह या 19व्या वर्षी सुद्धा अत्यंत यशस्वी होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की ज्या वेळेला संपूर्ण राज्य बंद होतं, देश बंद होता, संपूर्ण जगात कोरोनामुळे सगळं थांबलं होतं, परंतु संत भगवान बाबांची आणि वामन भाऊंची एवढी ताकद आहे की त्याही काळात हा आपला सप्ताह असाच चालू राहिला. म्हणजे पूर्ण जे ही ताकद आहे संत भगवान बाबांची आणि संत वामन भाऊंची की त्याही काळात हा सप्ताह त्या वेळेला सुद्धा झाला, म्हणजे सगळं जग थांबलेलं असताना सुद्धा. या सप्त्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनीच आता साक्षीदार आहे. बबनरावनी जसं सांगितलं की हे सगळं होत असताना म्हणजे अगदी पहिली कुदळ मारताना या ठिकाणी आणि आजचं हे झालेलं रूप म्हणजे वटवृक्ष होताना पाहिल्यानंतर एक आनंद वाटतो की हे सगळी आपल्या डोळ्यापुढं जडणघडण झालेली, याचं जे आज आपल्याला रूप दिसतंय हे सगळं पाहताना खरंच मनाला खूप आनंदही होतो. याच्यातून अनेक चांगल्या गोष्टी घडल्या, अनेक अध्यात्माच्या मार्गाला मुळं आले, रोज देव धर्म हे ते सगळं करता येते, एक पिढी एक चांगल्या मार्गाला आणण्याचं काम या मंदिराच्या माध्यमातून झालंय. आपल्याला सगळ्याला या ठिकाणी अध्यात्माचा लाभ मिळत आहे. आणि म्हणून आता विकास कामांच्या बाबतीत भोसले साहेब असतील, आपले भगवानरावजी असतील, चोपडाजी असतील, यांनी सगळ्यांनी सांगितलं, आपण सगळेजण डोळ्यांनी अनुभवतोय की आपण 5-7 वर्षापूर्वीचं आपलं सारसनगर आणि आजचं सारसनगर याच्यात आपण प्रत्येकाचं म्हणजे तुम्ही सगळेच पाहताय की रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल. पाणी आपल्याला पूर्वी चार टँकर होते, त्याच्यावरच अवलंबून राहावं लागायचं. परंतु आता आपल्या भागामध्ये मला सांगायला अभिमान वाटेल की एकही टँकर आता चालू नाही, सिंगल म्हणजे एक ट्रिप सुद्धा नसती. कुठं काही कोणाचा आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम असेल तर तेवढ्यापुरतं फक्त आपण मागवतो. म्हणजे आता आपल्या ज्या प्राथमिक गरजा आहेत, रस्ते, लाईट, वीज, पाणी आणि ड्रेनेज, हे आता आपले सगळे मार्गी लागले. आणि याचं जर मूळ कारण काय असेल तर आपले आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्याला सगळ्याला भरभरून निधी दिला आणि भोसले साहेब असतील, आम्ही सर्वच जण या ठिकाणी त्यांचं नियोजन करत गेलो आणि आज हे आपल्याला सगळ्या सारसनगरचं बदललेलं रूप आपण सगळेच या ठिकाणी पाहतोय. आता ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना खरं तर भोसले साहेबांनी समजा आत्ताची खंत व्यक्त केली, चोपडा साहेबांनी केली, ठीक आहे, त्यांनी आजपर्यंत कधीही दोघांनी ही गोष्ट कधीच बोलून दाखवली नाही किंवा त्यांनी कधी म्हणजे बाबा आपल्याला या परिसरात काही करायचंय, म्हणजे काही विकास काम करायचंय, त्याच्याकरता निधी उपलब्ध पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेला मी या भागातलं काम करण्यासाठी त्यांच्याकडं सांगितलं की बाबा आपल्याला भगवान बाबा मंदिराच्या परिसरामध्ये किंवा या भागामध्ये कुठलं काम करायचंय आणि त्याच्याकरता मला बाबा एवढ्या एवढ्या निधीची आवश्यकता आहे, तर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता भोसले साहेबांनी असेल, चोपडा साहेबांनी असेल, आमदार साहेब चिखलताई होते आपल्याबरोबर, या सगळ्यांनी एक मिनिटामध्ये आपल्याला मंजुरी दिलेली. म्हणजे कधीच त्यांनी याबाबत मनात किंतु परंतु बाळगला नाही. आणि आता फक्त आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, हे बघा आपल्या.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.